चव्हाण परिवारांनी समाजासोबत विकासात्मक बांधिलकी ठेवली. भास्करराव पाटील खातगावकर. एकमेकांवर टीका करताना आपण मागे वळून पाहणे गरजेचे आहे, कारण टीकेने व्यक्ती मोठा होत नाही तर विकासात्मक काम केल्यानंतर लोकांकडून तो व्यक्ती मोठा ठरवू शकतो. नांदेड जिल्ह्यात अनेक पारदर्शकपणे काम स्वर्गीय शंकरराव चव्हाण, अशोकराव चव्हाण यांच्याकडून झालेली आहे म्हणून चव्हाण परिवारांनी समाजासोबत विकासात्मक बांधिलकी ठेवलेली आहे असे प्रतिपादन नायगाव येथे बूथ कमिटी प्रशिक्षण शिबिरात मा.खा. भास्करराव पाटील खतगावकर यांनी केले. शहरातील जयराज पॅलेसमध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बूथ कमिटी प्रशिक्षण शिबिर आ. अमर राजूरकर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या वेळी मा.आ. वसंतराव चव्हाण प्रमुख मार्गदर्शक म्हणून अभिजित सकपाळ यासह डॉक्टर मिनलताई खतगावकर, शिवाजीराव धर्माधिकारी, आनंदराव पाटील चव्हाण, गोविंदराव सिद्दीकर, किशोर स्वामी, मीनाक्षीताई काकडे, संजय शेळगावकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी वास्तिक युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण यांनी केल्यानंतर नायगाव उमरी धर्माबाद तालुक्यातील बूथ कमिटी कार्यकर्त्यांना सविस्तर मार्गदर्शन काँग्रेस सोशल मीडिया प्रमुख अभिजित सकपाळ यांनी केले, तर अमर राजूरकर यांचेही मनोगत झाले. तर माजी आमदार वसंतराव चव्हाण यावेळी म्हणाले की या भागाचे नेतृत्व आम्ही करीत असताना आजवर आमच्याकडून कोणताही व्यक्ती परतून गेला नाही. आम्ही सदैव जनतेच्या अडीअडचणी व कामासाठी आमचा दरवाजा आणि फोन चालू असते. आमचे काही चुकले तर आमच्या घरावर बिनधास्त आपण मोर्चे आंदोलन करू शकतो, तो तुमचा अधिकार राहील असे ते म्हणाले. यावेळी धर्माबाद तालुका अध्यक्ष दत्ताहरी पाटील चोळाकेकर, उमरी तालुका अध्यक्ष प्रल्हाद ढगे इजतगावकर, नायगाव तालुका अध्यक्ष संजय बेळगे यासह मागासवर्गीय सीलचे जिल्हाध्यक्ष मनोहर पवार, श्रीनिवास पाटील चव्हाण, सहेद रहीम शेठ, मनोज पाटील मोरे, बालाजी मंदेवाड, बाबूराव पाटील अडिकिने, प्राचार्य बाबासाहेब शिंदे, शिवराज वरवटे, रेखा मॅडम बनसोडे, सो महानंदा गायकवाड, चंद्रकांत आईलवार, माणिक पाटील चव्हाण यासह महिला पुरुष काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तामामा येवते यांनी केले. या भागाचे नेतृत्व आम्ही करीत असताना आजवर आमच्याकडून कोणतीही व्यक्ती परतून गेला नाही. आम्ही सदैव जनतेच्या कामासाठी फोन चालू असते, तर घराचा दरवाजाही उघडा असते. आम्ही गैरकाम केले असेल तर बिनधास्तपणे आमच्या घरावर आपण मोर्चे काढू शकता, तो आपला अधिकार राहील. ABS न्यूजसाठी प्रतिनिधी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
खरं म्हणजे जुना आहे, पण आपल्याला वळत नाही. सगळ्यांना माहिती आहे.
मालूम है कि तुमको मतदान कैसा करना है? तो करते नहीं, क्या बात है? आपल्याला वळत नाही, बूथवर जाऊन बसत नाही, त्याला धरून आणत नाही, त्या घरात जाऊन सांग ते पंजाला मतदान कर, किती लोक सांगतात आपण. त्यांचं सांगण्याचं कारण हे प्रत्येक घरापर्यंत आपण आपला माणूस गेला पाहिजे, हा उद्देश आहे. आम्ही जागेवर बसतो, तसं जमणार नाही. हा काळ बदलता चाललेला आहे. प्रत्येक मतदाराला आपणाला पुरुष असेल स्त्री असेल त्या ठिकाणी जाऊन त्यांना मोटिव्ह करणं, समजून सांगणं.